पंढरपूरसह जिल्ह्यात यंदा सर्वच तालुक्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडला आहे. मात्र तुलनेने पंढरपूर तालुक्यात कमी पावसाची नोंद झाली आहे. असे असले तरी पडणाऱ्या पावसामुळे नागरिकांची, भाविकांची तारांबळ तर उडाली होतीच. मात्र त्याचबरोबर आषाढी यात्रा तसेच तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या माध्यमातून पंढरपूर शहर व उपनगरात लाखो रुपये शासनाने मंजूर करून रस्ते उभारण्यासाठी दिले होते. या रस्त्यांची कामे अतिशय निकृष्ट दर्जाची झाल्याचे पावसाच्या तडाख्यात उघड झाले आहे. शहरातील प्रदक्षिणा मार्ग, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक तसेच शहरातील अनेक रस्त्यावर खड्डेच खड्डे दिसून येत आहे. याचबरोबर उपनगरात देखील पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी केलेले चेंबर यामध्ये पावसाचे पाणी न जाता रस्त्यावरून वाहताना दिसून आले. ज्या ठिकाणी सिमेंटचे रस्ते केले होते, सिमेंटच्या रस्त्यांच्या मधोमध कडेला अनेक ठिकाणी पाणी साचले होते. या पाणी साचल्यानंतर पालिकेने वास्तविक पाहता तातडीने पाण्याचा निचरा करणे, आरोग्याची फवारणी करणे हे आवश्यक होते. मात्र आज दिवसभरात अशी कुठलीच कामे करताना पालिकेकडून दिसून आले नाही. विशेष म्हणजे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे हे व्यवसायाने कॉन्ट्रॅक्टर आहेत. मात्र त्यांनी रस्त्यांच्या कामाबद्दल तपासणी केली की नाही, अशा निकृष्ट दर्जाच्या रस्त्यांच्या कामात कुणी हलगर्जीपणा, त्यांच्यावरती आमदार समाधान आवताडे कारवाई करावी अशी मागणी होत आहे. तर पालिकेने तात्काळ चांगल्या पद्धतीने काम करून खड्डे बुजवावेत अशी माफक मागणी राज्यभरातून दर्शनाला येणाऱ्या भाविकातून यासह नागरिकातून होताना दिसत आहे.